चवीला अशी भन्नाट लागणारी आणि चविष्ट आणि पौष्टिक असणारी ही भजी पहा आज पाहणार आहोत आपण आज. वरून अशी क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट असणारी ही भजी आणि हिवाळा स्पेशल सध्या वाटाण्याचा सीझन चालू आहे आणि नक्की तुम्ही करून पहा अशी ही भजी, खूपच छान लागती. खूपच खूप म्हणजे करतानाच तळताना चालू असतानाच अर्धी संपेल अशी ही भजी आहे. नमस्कार, मी रुपाली, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दोन रेसिपी दाखवणार आहे. ही अख्खा मसूर आहे, अख्खा मसूरची भाजी बनवणार आहे मी. आणि हे आहे चतुर्थीचा संध्याकाळचा स्वयंपाक. मी तुम्हाला दोन रेसिपी दाखवणार आहे, ते नक्की नक्की पहा, शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप न करता मैत्रिणींनो. खूपच असं की अर्ध्यातूनच सोडून चालला तर व्हिडिओ प्लीज प्लीज नक्की शेवटपर्यंत पहा, अर्ध्यातून सोडून जाऊ नका, कारण ही ह्याच्यामुळं मला पण फायदा होईल. त्यामुळं कुणीही कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर हे वाटाणे आहेत ना, मी थोडेसे भाजून घेतले होते अगोदर आणि आता ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकले. तर हे पहा वाटाणे टाकलेत, अद्रक आणि हिरवी मिरची, भरपूर सारी कोथिंबीर आणि लसण पण टाकणार आहे. लसणाच्या 5-7 पाकळ्या. आणि ही वेगळाही आपल्या अख्ख्या मसूरची भाजी बनवायची त्यासाठी हा वेगळा मसाला बनवलेला आहे. ह्यामध्ये आहे धनं आणि बडीशोप आणि जिरे, कांदा आणि खोबरं हे एवढं भाजून घेतलेलं आहे. पहा हे वेगळंच वाटायचं आहे आणि ते वेगळंच वाटायचं आहे. दोन दोन रेसिपी दाखवणार आहे, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. मी परत परत सांगते, शेवटपर्यंत पहा. हे पहा वाटून घेतलेलं आहे. आता मी ह्या डब्यामध्ये काढणार आहे हे मिश्रण सारं हे काढलेलं आहे. आणि त्यात चवीपुरतं मीठ आणि थोडीशी हळद टाकलेली आहे. आणि आता ह्यात मला बेसन पीठ टाकायचं आहे, 7-8 चमचे बेसन पीठ पण टाकायचं आहे. आणि हे अर्ध बटाटं मी शिजवलेलं आहे, ते खिसून घेतले बघा हे, आणि ते पण टाकणार आहे. आणि त्यामुळं आपले भजे छान असे क्रिस्पी होणार आहेत आणि सॉफ्ट, आणि तेल पण लागणार नाही ह्या भज्यांना, जास्त पिणार नाहीत, त्यासाठी बटाटा टाकलेला आहे. आणि कुठलाही सोडा किंवा काही इनो याचा वापर केलेला नाही मी ह्यामध्ये, पहा तुम्ही. आता बेसन टाकते मी, बेसन टाकणार आहे मी अंदाजेच पहा 7-8 चमचे असं टाकणार आहे आणि ते मिक्स करणार आहे.
जास्त टाकणार नाही आहे बेसन, थोडंसंच टाकणार आहे. पहा, नंतर याला पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे. हे पहा, हातानं केलेलं आहे मी, पुन्हा नंतर चमच्यानं पण केलेलं. हे आता तोपर्यंत भिजण्यासाठी थोडं साईडला ठेवून आता हे अख्खा मसूर शिजवून घेतलेला आहे. 3 शिट्ट्या करून घेतलेले कुकरमध्ये आणि हे मसाला वाटलेला आहे त्यासाठी. आणि हे बघा, हे अख्खा मसूर थोडासा पळीनं असा ही केलेला आहे, फक्त दाबलेला आहे असा, आणि काहीच केलेलं नाही आणि असंच ठेवणार आहे मी. हे मसाला भाजला असल्यामुळे ही कढई काळी झाली आहे, त्यातच मी करणार आहे आता भाजी. भाजी पण एवढी भारी झालेली की संध्याकाळी केलेली भाजी सकाळी पण आज मुलींनी नेली आहे डब्याला. खूपच छान झाली, त्यांना आवडली. अख्खा मसूर अशी भाजी बनवली होती, असा मसाला करून मी, खूप छान झाली होती. भाजीचं तेवढंच दाखवलेले, शूट जास्त घेतलेलं नाही आहे. आता भाजी झालेली ही, आता भजी बनवायले. हे पहा, आता भजीच्या पिठामध्ये थोडंसं तेल टाकलेलं मी, गरम झालेलं हीच ह्यातलंच ह्या कढईमधले 2 चमचे टाकलेलं आणि भजी तळून घेतलेले. भजे असे छान, इतके छान झाले होते की भरपूरच सांगू शकत नाही असे. आणि हे अर्धे तर मुलांनी तळत होते मी तोपर्यंतच खाल्ले त्यांनी, अर्धे पार झाले होते. मग शेवट त्यांना ओरडायला लागलं. दुसरे पण माणसं होते जेवायला, म्हणजे तिचे पप्पा, पुन्हा एक पाहुणा आलेला, ती त्यांना पण ठेवा म्हणून ओरडायला लागलं मला त्यांना. मग त्यांनी थांबले खायचं, मग ठेवले, थोडेसेच राहिले होते त्यांच्यासाठी ठेवले. मग ते आल्यानंतर त्यांच्यासोबत पण खाल्ले त्यांनी, लेकरांनी परत बी खाल्ले. खूप खूपच छान झाले ते, त्यांना आवडले होते. पहिलं तर मुलगी म्हणली, छोटी मुलगी, आज काय करतेस हिरवं हिरवंच, सकाळी पण हिरवेच पराठे केलेले ना, आता पण काय करायली ही हिरवे भजे. तर मी म्हणलं खाऊन तर बघ झाल्यानंतर कसे लागतात मला सांग. आणि मी तळले 1-2, पहिल्यांदा तळले काढले की तिनं आली की लगेच खाल्ला. तर ही किती छान झालेत, कशाचे बनवलेत म्हणली. हे पहा, फायनली एवढेच राहिले शिल्लक, बाकी भरपूर झाले होते आणि एवढेच ठेवले. तर कसे झालेत पहा. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असेल तर माझ्या चॅनलला असंच कनेक्ट राहा आणि चॅनलला प्लीज प्लीज सबस्क्राईब करा आणि आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. ही भाजी फायनली भाजी अशी झालेली आहे, थोडीशी दाखवली होती तुम्हाला. हे पहा अशी झालेली. मग कसा वाटला व्हिडिओ मग छान छान कमेंट करा. आता भेटू नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.